जिंतूर तालुक्यातील नागठाणा शिवारात शेत आखाड्यावर झोपण्यासाठी गेलेल्या व्यक्तीला मारहाण करण्याची घटना दिनांक 21 नोव्हेंबर रोजी रात्री घडली होती. गंभीररित्या जखमी झालेल्या व्यक्तीचा संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचारादरम्यान दिनांक 26 नोव्हेंबर रोजी मृत्यू झाला. नागठाणा येथील रावसाहेब अण्णासाहेब ठमके व तुळशीराम ठमके हे दिनांक 21 नोव्हेंबर रोजी रात्री जेवणाचा डबा घेऊन शिवारातील गट नंबर 29 मधील शेत आखाड्यावर झोपण्यासाठी गेले होते. जेवण करून दोघेही बोलत बसले. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्या ठिकाणी वैभव सुभाष ठमके हे तेथे आले व तुळशीराम ठमके यांना म्हणाला, तू मला आखाड्यावर येऊ नको म्हणाला होतास ना, घे मी तुझ्या आखाड्यावर आलो, असे म्हणत तुळशीराम ठमले यांना शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. वैभव ठमके हे तुळशीराम ठमके यांना मारहाण करत असल्याने रावसाहेब ठमके हे सोडवायला गेले असता वैभव ठमके याने रावसाहेब ठमके यांच्या डोक्यात लाकडाने मारहाण केल्याने रावसाहेब ठमके हे जमिनीवर कोसळले. जमिनीवर कोसळल्याचे पाहून वैभव ठमके हे त्या ठिकाणाहून पसार झाला. तुळशीराम ठमके यांनी त्यांचे भाऊ भास्कर यांना फोन लावून सविस्तर माहिती सांगितली व आखाड्यावर बोलून घेतले. रावसाहेब ठमके हे बेशुद्ध अवस्थेत असल्याने रिक्षात घालून रावसाहेब ठमके यांना बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासल्यानंतर प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले. पुढील उपचारासाठी संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात रावसाहेब ठमके यांना दाखल करण्यात आले. दिनांक 22 नोव्हेंबर रोजी तुळशीराम ठमके यांनी बोरी पोलीस ठाण्यात वैभव ठमके यांच्या विरोधात फिर्याद दिली. मारहाण प्रकरणी कलम 118(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. रावसाहेब ठमके यांच्यावर संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचार सुरू असताना दिनांक 26 नोव्हेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाला. बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व त्यांच्या पथकाने वैभव ठमके याला मानवत येथून ताब्यात घेतले. वैभव ठमके याच्या विरोधात 103(3) कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार हे करत आहेत.